आज एकवीस मार्च जागतिक वन दिवस निमित्त तेल्हारा परिक्षेत्रामध्ये जनजागृतीपर विविध कार्यक्रम राबवण्यात आले. माननीय विभागीय वन अधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग अकोला श्री महेश खोरे सर यांच्या आदेशाने माननीय सहाय्यक वन संरक्षक, सामाजिक वनीकरण विभाग अकोला सुवर्णा इंगोले मॅडम यांच्या निर्देशाने माननीय वनक्षेत्रपाल, सामाजिक वनीकरण तेल्हारा श्री सतीश गिरणारे साहेब यांच्या सूचना व सहभागाने आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक वन दिनानिमित्त एस बी हायस्कूल तेल्हारा येथे विद्यार्थ्यांना वनाबद्दल माहिती देऊन वनाचे महत्त्व पटवून देण्यात आले. या प्रसंगी उपप्राचार्य Shri Korde sir, eco club coordinator Shri Umbarkar sir प्रामुख्याने उपस्थित होते. तदनंतर बाबासाहेब खोरटे विद्यालय शिरसोली येथे विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी गावातून रॅली काढली आणि वन संवर्धन, संरक्षण, पर्यावरणपूरक, निसर्गपूरक, वन्य प्राणी, निसर्गचक्र याबद्दल विविध घोषणा केल्या. रॅलीच्या सुरुवातीला शिक्षकवृंद आणि रोजंदारी मजुरांना तसेच इको क्लब सदस्यांना टी शर्ट व टोपीचे वाटप करण्यात आले. तदनंतर रॅली काढून झाल्यावर समारोप करताना विद्यार्थ्यांना बिस्किट व फराळाचे वाटप करण्यात आले. बाबासाहेब खोरटे विद्यालयाचे मुख्याध्यापक तसेच शाळा समिती सदस्य, संस्था सदस्य, पदाधिकारी व अन्य शिक्षकवृंद तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्स्फूर्त आयोजन केले. इयत्ता सातवीची विद्यार्थिनी कुमारी श्रुती नागेश ठोकळ हिने एक ड्रॉइंग प्रोजेक्ट काढून वरिष्ठांना सादर केले. एकवीस मार्च जागतिक वन दिनानिमित्त सर्व ठिकाणी विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. त्यामध्ये महात्मा गांधी विद्यालय हिवरखेड येथे ड्रॉइंग स्पर्धा, भारत विद्यालय पंचगाव येथे ड्रॉइंग स्पर्धा, आदिवासी आश्रमशाळा अडगाव येथे निबंध स्पर्धा, पुंडलिक महाराज विद्यालय माळेगाव येथे ड्रॉइंग स्पर्धा घेण्यात आल्यात. एकवीस मार्च जागतिक वन दिवस निमित्त विविध शाळांनी खूप चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवला व मनापासून जनसामान्यात प्रचार व प्रसार करण्याचे काम विद्यार्थ्यांमार्फत स्वयंस्फूर्तीने करण्यात आले. विविध कार्यक्रमामध्ये स्वतः वन क्षेत्रपाल तेल्हारा श्री गिरणारे साहेब, नियत क्षेत्र अधिकारी संजय सुईवल यांनी सहभाग नोंदवला. तसेच शैलेश खंडारे, बाप्पू भिकात भारत, सचिन लक्ष्मण, राजेंद्र महाजन यांनी शाळांमध्ये जाऊन तेथील शिक्षकवृंद व कर्मचाऱ्यांना कार्यक्रम यशस्वीतेसाठी सहकार्य.
नागेश मी वर्ग सातची विद्यार्थिनी. आज आज व जागतिक व आज जागतिक वन दिवस, त्यानिमित्त मी एक प्रोजेक्ट बनवलेला आहे की आज आपण बघू शकतो की टावर आणि फाईव्ह जी मोबाईलमुळे पक्ष्यांचा चिवचिवाट कमी झालेला आहे. आज आज शहरांमध्ये मोठे जंग जंगल कापून मोठे मोठे बिल्डिंग उभारण्यात आलेल्या आहेत. मानव सोन्याच्या शोधात होता, पण त्याने खरा हिरा गमावला, कारण कारण हिरवा परिसर हेच हा हाच खरा दागिना आहे आणि मानवाने तो कापून नष्ट केला.
त्यानंतर बर्ड, आपल्याला बर्ड सेव्ह करण्याची गरज आहे, कारण आता आपण याच काळात बघू शकतो की चिमण्याचा चिवचिवाट किती कमी झाला आहे, तर येणाऱ्या पिढीला चिमणी दिसणार सुद्धा नाही. आणि सेव्ह what save tree, आज आज बहुतेक जागी झाडांना कापून झाडांना कापून मोठ्या मोठ्या इमारती इमारती उभारण्यात आलेल्या आहेत. आणि सेव्ह सेव्ह वर्ल्ड, आपण प्रदूषण, जिथं तिथं कचरा, जिथं तिथं कचरा, त्यामुळे पृथ्वी पृथ्वीचा पृथ्वीमध्ये शु अशुद्धता निर्माण झालेली आहे. सेव्ह नेचर, आपण नेचर आपण निसर्गाला जपायला हवं, तरच निसर्ग आपल्याला जपेल. सेव्ह सॉईल, आज खनिजे, ऑइल हे खनिजे अत्यंत दुर् दुर्मिळतेने, कोळसा कोळशाचा वापर कोळशाचा वापर जास्त कोणी करत नाही. आणि सेव्ह वॉटर, आता पाण्याचा पाण्याचा अतिरेक वापर आपण करतो. आजच्या पिढीला तर पाणी टा टाकीमध्ये दिसतंय, पण येणाऱ्या पिढीला पाणी हे फक्त बॉटलमध्ये दिसेल, कारण की आज पाण्या पाण्या पाण्याचा आपण अतिरेक वापर करतो.
तुम्ही राधा सर उभे करून आपण त्याच्यावर येईल ना, मोबाईलमध्ये घेता येईल का तुम्हाला?
बटरफ्लाय, आज आपण बघू शकतो की कित्येक जागी बटरफ्लाय आपल्याला फुलपाखरू दिस दिसून येत नाही. फुलपाखरू फुलपाखरू सामान्य जागी दिसून येत नाही, मोठ्या मोठ्या गार्डनमध्येच फुलपाखरू दिसते, पण आधी तसं नव्हतं. फुलपाखरू आपल्याला प्रत्येक जागी दिसायचं. आपण इथं बघू शकतो की मोबाईलमुळे मोठे मोठे टावर निर्माण झाले आणि टावर टावरांमुळे टा टावरांमुळे पक्षी, चिमण्या, पक्षी हे यांना आपले प्राण गमवावे लागले आणि त्यामुळे पक्ष्यांची संख्या पण कमी झाली. मोबाईल फोन, आपण मोबाईल फोनमध्ये आपण फक्त पक्ष्यांचे आता फोटो बघू शकतो. रिअल पक्षी येणारी पिढी बघू शकेल की नाही याची शक्यतासुद्धा आपण याची शक्यतासुद्धा नाही आहे. आणि त्यासाठी मी क एक कविता बनवलेली आहे.
हो.
खुले हाथ से खुले हाथ से देती कुदरत, करती ना कोई भेद भेद विभेद, सबके लिए है खुले खजाने, ना कोई पहरा ना कोई कैद. कुदरत को हम सज कुदरत को हम सजाए संवारे, प्र प्रकट करे सदा आभार. कुदरत बची तो हम बचेंगे, पर्यावरण का होने हो, होगा उद्धार. प्रकृति ने मुझे क्या नहीं दिया, प्र, थल दिया, गगन गगन दी, गगन दिया, पीने को शीतल जल दिया, रहने को घर दिया, चंद्र तारों का भी दल दिया. प्रकृति ने मुझे क्या कुछ नहीं दिया.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.